नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, एम बी न्यूजच्या या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं मी स्वागत करते. आता अमरावती महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवारांचा प्रचार दौरा आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रत्येक उमेदवारांमध्ये आपण नगरसेवक होणार आणि लो- मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करणार असा विश्वास प्रत्येक उमेदवारांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. आज आपण अशा व्यक्तींशी ते प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक एक उमेदवार आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत आज बातचीत करणार आहोत. त्यांनी आपल्या जनसंपर्क एक निर्माण केला आहे लोकांमध्ये. चोवीस तास लोकांच्या समस्या जाणून म्हणजे जाणून घेणे, राजकीय समतोल राखणे हा सर्व त्यांचा प्रयत्न असतोच. तर ते स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. चला तर आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. नमस्कार दादा, आपला परिचय?
जय भवानी, जय शिवाजी, जय भीम. हा माझा परिचय, मी दीपक वाद्यवरा गिरोळकर, उत्तमनगर, अमरावती, वार्ड क्रमांक दहा, बेनोडा दस्तूरनगर इथं राहतो. आ मला शिंदे गटातील तिकीट, शिवसेना शिंदे गटाचे तिकीट भेटल्या मिळाली आहे ड गटातून. आणि माझ्या प्रभागात माझ्या वार्डामध्ये चार जणं आहे. एक मालाताई चव्हाण अमध्ये, पंकज चौधरी कमध्ये आणि मी डमध्ये आणि शिल्पाताई पाचघरे बमध्ये, असे आम्ही चार जण उमेदवार, चारही आम्हाला उमेदवार आमच्या शिवसेना याच्यावर उभे आहे.
नक्कीच. तर आपण उमेदवार आहे आणि आतापर्यंत सुद्धा तुम्ही तुमचा राजकीय अनुभव कसा राहिला आहे सर्वप्रथम मला जाणून घ्यायचा आहे. तुम्ही आतापर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात तर काय सांगाल? एक आता उमेद नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, यावर काय सांगाल?
तसं पाहिलं तर माझा जो आमचा जो वार्ड आहे बेनोडा प्रभाग, हा दस्तूर हा शिंदे आपला शिवसेनेचाच गड आहे. आमच्या रक्तारक्तात शिवसेना आहे. कारण आम्ही भास्करजी काटोले, किशोर देशमुख, किशोरभाऊ देशमुख आणि मेंढे साहेब यांना आम्ही निवडून दिलेला आहे. आणि त्याच्या त्यांचे बूथ वगैरे आमच्या घरीच होते आणि त्यांचा आम्ही भरपूर सहकार्य करून त्यांना निवडून दिलेला आहे. त्याच्याबद्दल शिवसेनाबद्दल आमच्या आपल्या रक्तरक्तात शिवसेना आणि लाल हा भगवा जो आपल्या हृदयात धडकतो, म्हणून आम्ही शिवसेनेचा शिवसेनेचे उमेदवार आहे.
मला एक सांगाल की तुम्ही निवडणुकीमध्ये आहे तर या महानगरपालिका निवडणुकीसाठी सर्वप्रथम शिंदे गटाची काय भूमिका आहे आणि आपली वैयक्तिक भूमिका काय असणार आहे?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जे योजना चालू केली, लाडकी बहीण योजना, त्यांच्याच कारकिर्दीत सुरू झाली आणि ते प्रत्येक महिलाला जे पंधराशे रुपये भेटते ते खूप अडीअडचणीला कामात पडते. त्यांच्या लेकराच्या शिक्षणासाठी, कोणत्या गरजा भागवण्यासाठी, ट्युशनचे पैसे देण्यासाठी ते अति महत्त्वाचे आहे. आणि त्यांना लोक बायांना लय खुश आहे त्यांच्याबद्दल का ते भाऊनी आपल्याला पंधराशे रुपये देते आणि पंधराशे रुपये देतात बंद नाही करता अजून काही पैसे वाढणार नाही, एकवीसशे रुपये झाले पाहिजे, यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. योजना सुरू केली याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
तुम्ही नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर सर्वप्रथम तुमच्या प्रभागामध्ये आपण मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो किंवा आणखी काही असे मुद्दे आहे का की त्या अनुषंगाने तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत तुमच्या प्रभागामध्ये?
हां, आता बोलण्याचं झालं तर नगरसेवकाचा जे समस्या असतो ते आता ते पाच वर्षापासून नगरसेवक नव्हतेच आमच्या प्रभागामध्ये. त्या आता गोष्टीला आठ ते नऊ वर्ष झाले, त्याच्यामुळं कोणीच कोणाचं ऐकत नाही आणि वारंवार फोन करावं लागते. नाल्या भरतून तुडवल्या असते, कचरा घाण साचलेली असते आणि त्याच्यामुळं त्यांना वा फोन केला तरच येते. आपले फोन केला तर कचरा नाली सफा करते तर कचरा नेत नाही, कचरा सफा केला तर नाली सफा करत नाही आणि तेवढ्यापुरतंच काम करते, कंटिन्यू प्रभागामध्ये घुमत नाही आणि कचऱ्याची गाडी पण कंटिन्यू येत नाही. ते हप्त्यातून महिन्यातून पंधरा दिवसांत दोनदा आली तर आली आणि त्यांचा पण आणि त्याच्यामुळं तो कचरा घाण त्या मोहल्ल्यामध्ये साचते आणि त्याचा आणि मी माझी समस्या जवळून बघतो, कारण लोक मा माझ्या निगडीत आहे. लोक सांगतात का हे कर ते कर असं कर तसं कर, पास इथं वास येते, तिथं घाण येते, बरसातचे किडेसुद्धा आमच्या घरात घुसते नालीच्या साचल्यामुळं. ते किडे असं वय वय करत घरात येते, बकेटीमध्ये पाण्यात पडते, किचनमध्ये येते, त्याच्यामुळे रोगराई पसरते. याच्यामुळं मला जवळून त्याचा करायचं. आणि मी काही मोठा माणूस नाही, मी पण लहानपणापासून भाजीचा व्यवसाय, सायकलचा व्यवसाय ह्याच नगरामध्ये केलं आणि त्या पद्धत पद्धतीनं मी आम्ही आपला लेआउटचं बिल्डरशिपचं काम करतो. त्यामध्ये जे मजूर वर्ग आता आमच्या प्रभागातील आहे, दस्तूरनगर, जवळनगर, संजय नगर, पंचशील नगर इथूनच असतो. शंभर दीडशे लोकांना मी रोजगार देतो. आज माझ्या लेआउटचे जे काम चालते वडोदऱ्यातील समाज बांधव आहे, त्यांचे ठेकेदार लोक आहेत, त्यांना मी शंभर लोक आपल्या लेआउटमध्ये कामावर असतात. आम्ही काम मागणार नाही तर काम देणार आहे, म्हणून मला भरभरून यश द्या त्याच्याबद्दल. कारण मी काही करतो, मी आपल्या प्रभागातील काही वार्डातील काही समस्या काही लोकांना लावण्याची मी हे ग्वाही देतो.
नक्कीच. तर तुम्ही प्रभाग क्रमांक दहामधून नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. तुम्हाला असं वाटते काय, सगळ्यात पहिले मला हे सांगाल की मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुमच्या पक्षाचं काय प्राधान्य असेल? आणि सेकंड थिंगमध्ये मला विचारावं असं वाटेल की तुमच्या प्रभागामध्ये तुम्हाला कोणी तुम्हाला प्रतिस्पर्धी आहे का असं तुम्हाला वाटते का?
प्रतिस्पर्धी म्हटलं तर मीच माझा प्रतिस्पर्धी आहे, कारण माझ्या वार्डातून जे नगरसेवक आतापर्यंत निवडून गेले त्या त्याबद्दल मी आमच्या घरीच बूथ वगैरे असतं आणि सर्व कार्यकारिणी आमच्या घरूनच चालतो आणि जो काही कार्यक्रम करतो प्रत्येक वार्डामध्ये आणि नगरसेवक निवडून यायची आमची प्रत्येक भूमिका चांगली असते, पुऱ्या घराची आमच्या कुटुंबाची भूमिका असते. म्हणून आम्हाला नगरसेवकाचं काय करावं काय नाही करावं त्याच्यामुळं आम्हाला आमचे प्रतिस्पर्धी स्वतः आम्हाला घाबरले आणि मीच माझा प्रतिस्पर्धी आहे. जो सोळा तारखे जो निकाल लागन तो शिंदे साहेबाच्या शिवसेना गटाचाच लागन आणि ठामपणे आम्ही चारीच्या चारी निवडून येऊ प्रभागामधून, मी असा विश्वास व्यक्त करतो.
नक्कीच. तर हे होते, आपण त्यांच्यासोबत बातचीत केली आहे होते प्रभाग क्रमांक दहासाठी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवार. नक्कीच, तर हे होते प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक या पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेले दीपकजी गिरोळकर यांनी असा ठाम विश्वासही यावेळी व्यक्त केला आहे की नक्कीच जनतेच्या मनात आपण आहे, त्यांच्यासोबत जनसंपर्क त्यांनी नेहमी त्यांचा असतो असा त्यांनी विश्वास आणि सोळा तारखेचा गुलाल हा आमचाच असेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. धन्यवाद. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र. लाईक सबस्क्राईब करायलाही मात्र विसरू नका. अशाच पुढील रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा एम बी न्यूज.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.